कल्याण पूर्व येथे गेली 10 वर्ष आम्ही रहिवासी, आमच्या महिला भगिनी या हक्काच्या आणि न्यायाच्या मागण्या ह्या प्रशासन, आमचे विकासक बिल्डर आणि पोलीस प्रशासन यांच्याकडे करत आहोत. मागण्या ह्या कुठल्याही पैशाशी संबंधित किंवा बाकीच्या रिलेटेड नाही, आमच्या सोसायटीची जी पेंडिंग कामं आहेत त्याच्याबद्दलच्या आहेत. आमच्या सोसायटीची अर्धवट राहिलेली कंपाऊंड वॉल पूर्ण करणे, रस्त्याचं काम पूर्ण करणे, महानगर गॅसचं पाईपलाईनचं काम पूर्ण करणे, त्या रस्त्यावरती बेकायदेशीर वाहनं लागतात त्याच्या बाजूने पूर्ण करणे, यासाठी आम्ही प्रशासन, पोलीस आणि बिल्डर यांच्या मागे हे करत होतो. परंतु त्याच दरम्यान काही तिथे गुंड प्रवृत्तीचे लोक हे रहिवाशांना दमदाटी करतात, दादागिरी करतात, रहिवाशांना पिस्तॉल दाखवणे, रहिवाशांना 6च्या 6 गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी देणे, आमच्या सोसायटीची कंपाऊंड वॉल तोडली तरीसुद्धा ट्रेसपासिंगचा गुन्हा अजूनपर्यंत पोलिसांनी दाखल केलेला नाही आहे. या आणि अशा इतर अनेक मागण्यांसाठी आम्ही गेली वर्षभर सनदशीर मार्गाने लढा देत आहोत, परंतु आजपर्यंत त्या लढ्याला कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेने पाठिंबा दिलेला नाही आहे, त्याच्याबद्दलची दखल घेतली नाही आहे. आणि याच कारणासाठी आम्ही सर्व रहिवासी इथे आजपासून बेमुदत उपोषणाला बसत आहोत. आज नवरात्राचा पहिला दिवस होता. आम्हाला असं वाटलं होतं की जाखड मॅडम आमच्या मागण्यांची दखल घेतील. श्रीकांत शिंदे साहेबांनी, खासदार साहेबांनी इथे वारंवार KDMC प्रशासनाला याबाबतची जाणीव करून दिलेली आहे, तरी देखील खासदारांचं सुद्धा प्रशासन ऐकत नाही आहे. पोलीस आमची अजूनपर्यंत दखल घेत नाही आहे. आम्ही पोलिसांना ऑडिओ, व्हिडिओ हे सर्व पुरावे दिलेले आहेत, तरीसुद्धा पोलीससुद्धा या प्रकरणाची दखल घेत नाही आहेत. तरी आम्ही आज बेमुदत उपोषणाच्या मार्गातून आमच्या अन्यायाला वाचा फोडत आहोत आणि सर्व सहजीवनवासी महिला, वयोवृद्ध हे सर्व आमच्या पाठीशी आहेत. धन्यवाद.